नमस्कार, मी satyabhama saundarmal, Wadwani police स्टेशनला येतं. आत्ता वाजलेत रात्रीचे 11. 11 वाजेपर्यंत थांबलेलो आहे. इथं DYSP साहेबांनी परवानगी सांगितलेली होती, म्हणजे दिली होती फिर्याद देण्याची, परंतु त्यांची पोलिसांचं असं म्हणणं आलं की आम्हाला परवानगी एका नावाने आलेली आणि दुसऱ्या नावाने जर फिर्याद द्यायची असेल तर परत आम्हाला त्याचा अहवाल करून नंतर त्याच्यात इन्व्हेस्टिगेशन करून मग सरांची परवानगी घेऊन तो अहवाल मागून घेतल्याच्या नंतर मग आम्ही फिर्याद दाखल करू. तर संबंधित जे बँक आहे लक्ष्मी माता, तर त्या लक्ष्मी माता बँकेवर ऑलरेडी ह्याच्यामध्ये बीड शाखेवर त्यांचा गुन्हा दाखल आहे आणि आता इथं पण होणार होता, परंतु वेगळ्या व्यक्तीने एक अर्ज केलेला आणि त्याच्यामध्ये ह्या लोकांचे स्टेटमेंट झालेले आहेत. तर ह्या लोकांचं म्हणणं असं आलं की त्याच्यामध्ये तो व्यक्ती मॅनेज होऊ शकतो त्या लोकांसोबत, कारण आमचा त्याच्यावर विश्वास नाही आहे. त्याच्यामुळं आमच्यातल्या एक व्यक्तीला त्यामध्ये फिर्यादी करा असं यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळं टेक्निकली तांत्रिक अडचणी आल्यामुळे इथले वडवणीचे जे सिनियर ऑफिसर आहेत त्यांनी सांगितलं की 8 दिवसाचा आम्हाला वेळ द्या आणि त्याच्यानंतर आम्ही चौकशी करून आणि अहवाल मागून नंतर आम्ही तुमचा गुन्हा दाखल करून तुमच्यातल्या एका व्यक्तीला त्याच्यामध्ये आम्ही फिर्यादी करू. तर अशा पद्धतीनं शेतकरी एवढे बेजार आहेत आणि रात्री बेरात्री इथं थांबावं लागत आहे आणि पैसे खाणारे बँका ज्या आहेत ह्या लुटून पसार झालेले आहेत, संपत्तीची त्यांच्या वाट लावलेली आहे आणि ही लोक आता रात्रीच्या 11-12 वाजेपर्यंत थांबत आहेत. Thank you.